नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कापसाच्या जे भाव आहेत कापसाचे कमीत कमी, जास्तीत जास्त, सर्वसाधारण व आवक किती आहे, जे बाजार समिती आहे भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये पुलगाव, बार्शी टाकली, हिंगणघाट, तर मी सगळ्या बाजार समित्यात कापसाचे कमीत कमी भाव किती आहे, जास्तीत जास्त किती आहे, सर्वसाधारण किती आहे, सर्व माहिती सांगणार आहे. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून केलं तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे. कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत सरकारी योजनांची माहिती पुरवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. ठीक आहे, आणि लोकांना सरकारी योजनाचा फायदा व्हावा हाच आपली इच्छा असते. आतापर्यंत काय काय बनवलेलं सांगतो. मोटर अनुदान योजना, विहिरीत आपण शेतात मोटर लावतो ते अनुदान योजना व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर गाय गोठा अनुदान योजना, गोठा बांधायला सरकार दीड लाख रुपये देते, तो व्हिडिओ बघून घ्या, टाकलेला आहे. त्याच्यानंतर कुक्कुटपालन योजना, लाखो रुपये कुक्कुटपालन योजनेवरती शेतीला पूरक हे आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मी, ठीक आहे. याच्या आधी तो सुद्धा बघून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या पहिले. त्याच्यानंतर विहीर अनुदान योजना, विहीर बांधायला सुद्धा अनुदान आहे. शेतीला कंपाऊंड वॉल, तार व कुंपण अनुदान योजना, याच्यावर पण एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित व्हिडिओची संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेली असते, म्हणजे जर व्हिडिओ समजला नाही तर काहीच काळजी करायची नाही, त्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे संबंधित व्हिडिओच्या खाली एम ओ आर मोर नावाचं बटन असते, ते मोर नावाचं बटन दाबल्यानंतर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी दिसते, वाचून घ्यायची, ठीक आहे. तर येऊ आपण विषयावरती. त्याचबरोबर मित्रांनो, मी काल ट्रॅक्टर अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवलेला, एक लाख रुपयापेक्षा जास्त या ठिकाणी सरकारकडून तुम्हाला अनुदान भेटेल ट्रॅक्टर घेण्यासाठी. त्यानंतर ड्रोन कॅमेरा अनुदान योजना, ड्रोन कॅमेरा अनुदान योजनेवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या, ठीक आहे मित्रांनो. आता हे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, हा व्हिडिओ बघल्यानंतर. आणि एक फक्त सर्वांना विनंती आहे की तुमचे जे मित्र आहेत, समजा शेतकरी असतील किंवा गरीब व्यक्ती असतील, गरीब लोक असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. मी हेच फक्त तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
तर मंडळी, आपण सुरुवात करूया. आपला जो विषय आहे कापसाला काय भाव आहे तो, ठीक आहे. तर बघा, पुलगाव झालं, त्याच्यानंतर बार्शी टाकळी झालं, त्याच्यानंतर जे इतर जे आहेत बाजार समित्या याचे भाव वाढलेले असून कोण्या ठिकाणी काय भाव आहे तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. त्या त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता सांगताना काही चूक झाली नाही पाहिजे, संपूर्ण माहिती भेटली पाहिजे म्हणून त्या आकडेवारी आहे. तर ते आकडेवारी जी आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ठीक आहे, जेणेकरून कुठलीच चूक होणार नाही. ते वाचून घ्या, वाचल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटून जातील मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे ते ओपन करा आणि संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात वाचून घ्या, तर तुम्हाला समजून जाईल की कोण्या ठिकाणी कापसाला काय भाव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप चॅनलवरती हा व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे, जेणेकरून त्यांना माहिती झाली पाहिजे मित्रांनो. आणि या व्हिडिओला एक लाईक करा, कोपऱ्यात लाईकचं बटन लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यात जे घंटी आहे ते ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो, मी कुठली योजना टाकली तर तुम्हाला भेटली पाहिजे. त्याचबरोबर गॅस सिलेंडरची के वाय सी केली नसेल के वाय सी करून घ्या, नाहीतर तीनशे रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील, ठीक आहे. के वाय सी करण्यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीवरती जाऊन त्या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागेल, के वाय सी करावं लागेल. त्यानंतर राशन कार्डची पण के वाय सी करून घ्या, केलं नसेल तर, कारण त्या ठिकाणी पाच कोटीपेक्षा जास्त लोकांचं राशन कार्ड या ठिकाणी सरकारनं बंद केलेलं आहे आणि करणार आहे, आता प्रोसेस सुरू आहे, ठीक आहे. आणि शेती संदर्भात अनुदान आणि योजना, त्याचबरोबर ग्रामीण आणि गरीब लोकांसाठी अनुदान आणि योजनाचे व्हिडिओ मी या ठिकाणी टाकत असतो, ते बघा मित्रांनो, त्याचा लाभ घ्या. आणि चॅनल ओपन करायला शिका, ओपन करा चॅनल माझं आणि माझे शॉर्ट्स आहेत ते बघायला शिका, नंतर माझे व्हिडिओज बघा, स्क्रोल करा, थंबनेल्सवरून तुम्हाला कळेल कोणता व्हिडिओ कोणता आहे, माहिती घ्या. खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, अशी माहिती कोणीच शेतकऱ्याला सांगत नाही, मी या ठिकाणी सांगण्याच्या ठिकाणी काम करतो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा व्हावा हीच माझी मनापासून इच्छा आहे, म्हणून तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल लोक माझ्याबद्दल काय विचार या ठिकाणी करतात, ठीक आहे. आणि मदत म्हणून इतर शेतकऱ्यांना आणि व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्याच्यावरती शेअर करा. सर्वांना जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.